माप दिखाओ जरा. ए, संजू, संजू साळुंके, माप दिखाओ जरा. माप में पाप है के दिखाओ जरा, ऊपर लगाओ.
काटो पे करो, काटो पे.
काटो काट बनलेला आहे, काटो काट बनलेला आहे उस पे. अरे मला कोणीतरी अवॉर्ड द्या रे, अवॉर्ड द्या ना मला कोणीतरी.
डिझाईन.
डिझाईन म्हणजे विषय. अरे मी मार्केट खाल्लंय, मी खाल्लंय, गिळलंय. अरे मी गिळलंय मार्केट आबाई. फुल फुल गोची झाले, फुल लोचा झालाय. पहिला वर्कशॉप अटेंड करतो आणि मग तुम्हाला सांगतो की काय गडबड केली मी. मला वाटलं भोसरी, म्हणून मी भोसरीला गेलो, पण होतं शिवाजीनगरमध्ये. 4 मिनटं बाकी आहेत तरी पण पोचलोय भाई. पण डिटेल परत सांगतो भाई, पण लय गडबड झाली भाई. तर आम्ही आलो आज चायना चायना टाऊनमध्ये, वैशाख चायना पॉईंटमध्ये आलोय. काम 25. बघा कसली तळमळ चालली आहे बघा दोघांची पण. हो का, सगळ्यांची तळमळ का? कारण अजून एकदा ऑर्डर करायचं आहे पनीर 65. बाप, सोयाबीनची भाजी आहे. अजून आलेलं आहे भरपूर राडे.
शुभम सरांना फोन करा.
संपला.
ते आता खडी मशीनच्या इथं आले असतील.
आता शुभमची वाट बघायची चालले, पण शुभमचे बघा वाट बघायच्या आधीच संपवायचे.
कंट्रोल होत नाहीये.
हाँ, कर दो, कर दो, कर दो.
ये नहीं नहीं.
खत्म कर दे, शुभम के आने से पहले खत्म कर दे. हो का? माननीय शुभम साहेब, शुभम रवी ढोणे is here. आम्ही ट्राय केलेलं लवकर खायचं, पण लवकर आलं शुभम. आम्ही असं म्हणणार होतो की अरे, आमचा प्लॅन कॅन्सल झाला, चला चला, पण लवकर आला शुभम. आता शेअर करायला लागेल सगळं.
चलो, चालू करो राईस.
तर एवढा तुतडा पडलाय बघा विषय. तर आम्ही आता चाललोय खाली गाडी धुवायला. खूप काम आहेत बरं का आम्हाला. त्या सगळ्यात कामांमधलं महत्वाचं काम काय माहिती बाबा?
फुलं आणायचे. दसरा.
चहा, चहा प्यायचं. चहासाठी ही निवड म्हणले 10 वेळा. म्हणे खूप काम आहेत, चल सामान आणायचं, खूप काम आहेत, खूप काम, सामान आणायचं खूप. मी म्हणलं काय आणायचं आहे? फुलं. आणि म्हणलं अजून? म्हणलं काय एवढं सामान आणायचं, चल चल लवकर चल. चहासाठी खाली घेऊन चालले.
कसलं आहेस तू? आपलं दर सुट्टीच्या दिवशी ठरलेलं असतं तिथं वर जाऊन चहा प्यायचं. सगळं विसरलंय. नाही, काय नाही, सगळं विसरलंय.
राग राग आहे फक्त ह्यो.
नुसतं सुरुवातीला सुरुवातीला तेवढं गोड गोड वागायचं.
बरं बाई, चल.
आपण जाऊ, दर रविवारी जायचं चहा प्यायचा, सुट्टीच्या दिवशी जायचं, चहा प्यायचा. आता मला म्हणतात, घरी कर म्हणे.
बरं, नाही नाही जात का आपण? अरे कारण ही सगळ्यात भारी चाय बनवते.
<laughs> जाऊ दे.
तू खूप भारी चाय बनवते.
जाऊ दे, पण आपलं ठरलंय ना तिथं जाऊन प्यायचं.
अरे पण तू खूप चांगलं चाय बनवतीस.
तरी पण आपण तिथंच जायचंय. एवढंच चाय चांगली बनवत असताना का जायचं सांगा दुसरीकडे?
बडबड बंद कर.
सुंदरी लय कोपऱ्यात आहे बघा तिकडे. आज गाडी काढायचं जरा दर्दे दिल दर्दे मुश्किल आहे आज. खूप दिवसांनी, खूप आठवड्याने आम्ही या जागेवर आलो. हेच म्हणत होते छकोली. हॅपी. फक्त ह्या गोष्टीसाठी त्यांनी 10 वेळा मला म्हणले, चल बाहेर लवकर, आपल्याला सामान खूप आणायचं आहे, <laughs> खूप आणायचं का बाई काय. फक्त चहासाठी. खूप सामान आहे बघा, हे सामान आहे, हे सामान आहे, हे सामान आहे. हा ना आबा, डोळा काढते का काय बाहेर आता?
हा?
आता बाई सुंदरीचा नंबर आहे. आले कसे बसते तिथं लाईनवर. गर्दी बघा किती आहे भयंकर. हे गडबडीत ना सुंदरीला चांगली धुतली नाही हो काही, तर तशीच तशीच गाणं आहे. आता तिथं पण एवढ्या गाड्या आहेत, त्यांना काय बोलायचं. सो आता घरात जातो, मीच कापड घेतो, पाणी घेतो आणि जरासं चांगलं.
अर्धा अर्धा किलो द्या दोन्ही.
आता तो हार घेतो आपण गुलाबी गुलाबी फुलांचा सुंदरीसाठी.
सुंदरी एवढी भारी आहे आपली, प्रत्येक ठिकाणी तिला चांगलाच हार भेटला पाहिजे.
बरोबर. बाय अक्काच्या अक्का मासा उचललाय त्याने.
ॲक्वेरियम मधला आणलाय आणि शेजारच्या.
हा ना, कसलं खातंय बघा दशेरा. आता झालेला आहे. आपट्याची पानं म्हणजे सोनं, हार नाही फुलं आहे, हार इकडे आहे.
हे तुझं सोनं.
हाँ.
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
<laughs> कसे बाई?
ये पत्ता मैं जेब में रखूंगा, यहाँ से मैं पैसा बनाऊंगा.
<laughs> चिका. सो आता पूजा वगैरे झाली आहे. सुंदरीला पूजले, रंबेला पूजले. आता झालेलं आहे पूजन वगैरे सगळं. आता निघतोय आम्ही जाधवाच्या घरी. जाधव सर नवीन गाडी घ्यायला लागले आणि हा पहिला सण असा आहे माझ्या आयुष्यातला की ज्याच्यात सोबत आहे लोक, छकोली.
होय.
नाहीतर दिवाळी असो, दसरा असो, काही असो, एकटाच असतो मी. दसऱ्या दिवशी पूर्ण घर साफ करतो, <laughs> फुलं बिलं वाहतो, पूजा करतो, झालं. ह्या वर्षी जरा बरं वाटतंय बाय विथ फॅमिली ब्रो.
यावर्षी मी लंडनवरून लवकर आलो ना त्यासाठी.
हा, त्याची फ्लाईट जरा लवकर होती, त्याला म्हणलं ये इथं बाई, थोडासा टाइम स्पेंड कर.
आता नाही जाणार मी लवकर.
हो, लंडनमध्ये त्याचा खूप मोठा बिझनेस आहे, त्यामुळं कसं त्याला वेळ खूप कमी मिळतो बाई.
आणि छकुली तर आहे म्हणून आपलं काय बरं वाटतंय जरा खूप. आयुष्यात मनाला पाहिजे असा पार्टनर आणि जिवलग असले की बास की अजून काय पाहिजे. लाईफ सेट आहे रे, सेट आहे, सॉर्ट आहे, सॉर्ट आहे.
शॉर्ट है, शॉर्ट है.
चलो let's go. Jadhav वाट बघा लागला.
चांगलं घ्या माझं तिकडून येताना ती.
असलं काय घेणार नाही मी, शांत बसायचं. साहेबांनी गाडी घेतलाय, सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन करा बाई.
Thank you thank you thank you thank you. हे असं नको आवे, चांगलं आहे. ऐक, मेन काय घ्यायचंय माहिती का? मेन
कसलं काय घेणार नाही मी. मी इथं फक्त जेवायला आलो, जेवायला आलो, जेवणार जाणार. इथं व्हिडिओग्राफर फोटोग्राफर म्हणून आलो नाही.
तिच्या हाताने चालू करायचे, रुद्राणीच्या हातात.
हो हो, तिला येते का पण गाडी? तर जाधवांनी ही गाडी घेतलेली आहे आणि गाडीची ही मालकीण आहे
अरे हा
लुतलानी. कोणची इच्छा आहे ना गाडीला पेढा चारायची. चारा जाधव गाडीला पेढे. अहो, पुढे इथं ठेवा की.
वाचते का?
अहो इथं ठेवा, हो का इथं, इथे ठेवा. नाही काय होणार तिथं, काय नाही होत, चिकट बिकट नाही काय होत. हा खाईल ते खरंच.
हा कर.
पूर्ण चुकीचं, गायडन्स चुकीचं आहे, गायडन्स चुकीचं आहे. तिकडचा ब्रेक दाब आणि दाब आहे जोरात, जोरात दाब. होय आता बाय. चलो आता हे एवढी मोठी चावी या गाडीला बसवायची. अँकर सर.
अशीच अशीच चावी आहे ना, ही अशीच चावी आपण ती हिरवी गाडी दिसते का तिला लावली होती, अशीच चावी सेम. अरे बंद हो.
तर एकदाच दाबून ठेवा की फक्त. तर जाधव शिकलेत पार्किंग लाईट कशी लावायची.
हे नको टाकू आता, म्हणून मी काही बोलत नाही. आल्यापासून मी बोलायचं बंद झालोय.
जाधव एकदा पार्किंग लाईट. हे बघा गाडीवर काय लिहिलंय बघा, रोहित जाधव, जाधव सर,
हे आले आमचे. हो दीदी, असं नाही गाडीच्या ह्याच्यावर कागदावर.
Ganpati Bappa Morya. Jadhav the super hero power man. कसला असतं येड. जाधवाच्या घरनं आलोय जेवण खाऊन आणि आता आलोय वैशाखच्या घरी. आणि वैशाखच्या घरी बघ काय, वैशाखच्या घरी ठेवल्यात बाटल्या. कशाच्या माहिती आहे का? या कुकवाच्या बाटल्यात कुत्री येऊ नये म्हणून. काय भाई टेक्नॉलॉजी बघा नवीन.
मग मी या साईडने आलो, म्हणलं जातो, म्हणलं इकडून जातो म्हणलं असं.
भाई बघा कोण भेटलं आम्हाला रस्त्यात, रँडमली भेटले पोरग रँडमली. आणि मनात असं थोडं चाललेलं आहे फोन करायचा फोन करायचा,
हो ना, आमचा विषय पण झाला मागाशी.
पण भेटलंच आहे.
<laughs> नसीब नसीब का खेल है सब. बाबू मोशाय.
अच्छे दिन में कुछ ना कुछ तो बुरा हो ही जाता है. <laughs> सो आत्ता वाकडमध्ये आणि अंकिताच्या म्हणजे आम्ही मम्मी पप्पाकडे आलोय. मम्मी पप्पा इथंच आहेत वाकडमध्ये. सो दशेरा विश करायला आलोय. मग आता इथून अर्ध्या तासात वापस आपल्या घरी निघायचं आहे, कारण तिथं बाई अजून घरात पूजा करायची आहे. सुंदरीची पूजा केलेली, देवपूजा केलेली, पण घराला हार घालायचा आहे आणि मेन पूजा करायची आहे. सगळे इलेक्ट्रॉनिक गोष्टी जे हे करायचे असतात का नाही, पुजायचे असतात ते. सो आता इथं अर्ध्या तास थांबू आणि इथनं निघायचं आहे. मग आज घरी वापस आकाश तर येणार आहे, संजय तर असणारच आहे, आला तर सिद्ध येणार आहे आणि झालंच झालंच तर वैशाख येणार आहे. मग आता बघू कसं काय जातं, येतात का नाही. पण आता इथून पहिलं घरी निघायचं आणि कमरेची वाट लागले आणि रात्री जे स्लो लूज मोशन लागलेलं ना भाई, वाट लागले वाट. अचानक उपवासानंतर खाल्लं, त्यानंतर पोटने उत्तरच दिलंय. सो आता घरी आलोय. आता वाजल्यात 7, 7:15, 7:30, 7:30 वाजल्यात. तर सगळ्यात आधी फ्रेश होऊया, चेंज करूया आणि हार बनवायला घेऊया. अंकिता पूजा करायला लागले. थोडीशी पूजा झाली.
झाली पूजा. मग.
सो पुस्तकं जरा नीट करूया, पुस्तक पण पुजायचे आहेत. हे बघा आमची दुर्गादेवी, बघा आमची केस बिस सोडून नीट नीट उंच. सो आता मी पहिले तयार होतो. कॉस्ट्युम मारायचा, वरचाच मारायचा कॉस्ट्युम.
आधी हार बनव.
हार बनवतो हा. तर विषय असा आहे, सुई धागा, फुलं, आंब्याची पानं. मला ना आधीपासून सणसूद लय आवडतं आणि हे असलं करायला तर लयच भारी आवडतं. त्याच्यात तर लग्न झालंय त्याच्यानंतर तर अशा गोष्टी जरा जास्तच आवडतात. तर आता आपण हार बनवायला घेऊ. आपलं टॅलेंट बघा भाई, टॅलेंट. संजय यायला लागल्यावरती, आकाश तर ऑन the way आहेत, वैशाख ऑन the way. बाकी अजून कोण येत आहे कोण नाही माहीत नाही. आणि हार बीर लावून झाले की जरा सोनं वाटूया, रिचनेस दाखवू आपण, सोनं वाटू, सोनं. देखो ना भाई, हार बनेला ना 150 रुपए का मैंने. This is made in Avinash.
30 रुपए का फूल और 100 रुपए का धागा.
इधर लटके और ये अपना वैशू, वैशू the boy आयलाय. अजून एक दोन हार बनवायच्यात. चलो, हाइट जिसका ज्यादा इधर आ जाओ. भाई, माप दिखाओ जरा. ए संजू, संजू साळुंके, माप दिखाओ जरा.
एकदम
माप में पाप है के दिखाओ जरा, ऊपर लगाओ.
काटो पे करो, काटो पे.
काटो काट बनेलेला है, काटो काट बनेलेला है उस पे. इससे बोले तो चमचम चापड़ी.
खतरनाक एकदम. कसं काय माहिती तुला कळलं बाई, स्पीड होणार.
ए वय. दिवाळीत ऑर्डर असेल तर सांगा, 100 रुपये हार. 150चा माल 100 रुपयात देणार आम्ही.
लिमिटेड.
लिमिटेड ॲडिशन आहे, लिमिटेड ॲडिशन. ओ भाई, आता बघा मापात पाप केलंय का बघा मी फक्त. टाणाणाणाणा. टाणाणाणाणाणा.
ओ मेरी ओ अरे मला कोणीतर अवॉर्ड द्या रे, अवॉर्ड द्या ना मला कोणीतर.
तुला म्हणजे एकदम डिझाईन एकदम म्हणजे असं डिझाईन म्हणजे
डिझाईन म्हणजे विषय. अरे मी मार्केट खाल्लंय, मी खाल्लंय, गिळलंय.
खरंच खरंच भाई.
अरे मी गिळलंय मार्केट. आबा इकडे ये भाई.
अरे ते वर अडकवायचं.
अगं तसं नसतं ते, तू गबस तू बाय, इथं विषय कडक आहे.
अरे डोक्याला लागते ते इथून आता.
अगं डोक्याला तो तो का नाही असा आशीर्वाद आहे बघ, आशीर्वाद.
हे बघ, ते परफेक्ट ऐकलं, परफेक्ट ऐकलं.
यू. अगं असू दे ना, अगं नको, अगं नको ते लटकेश is the greatest thing is the ever.
What comedy cocktail English.
ए भाई, ए भाई, काय भाई, होप्या बाप तुझा जीनियस आहे रे, जीनियस आहे.
चल रे आतमध्ये यावर.
दूसरा हार बनव को लेते मैं माप में पाप नहीं करते बस.
कशाला दुसरं? स्वामींना बनव.
ओ स्वामींना, स्वामी तुमच्यासाठी.
मला माहित. बनव बनव, एक हार बनव अजून एक.
येस ब्रो. ए भाई बघा, दुसरा हार रेडी, परफेक्ट एकदम. अरे संपलाय रे विषय भाई.
असं काय रे,
बेकार रे राव्या, बेकार.
असं बोलतो तुला
टेक्निक म्हणजे टेक्निक बघ. आबा, आबा इकडे बघ फक्त. आबा बघा ना, झालीस ती गोष्ट वेगळी. हे बघ की भाई, मी बनवला, मी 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 बनवला. कैसा बनाय रे, कैसा बनाय?
असं काय?
दिवाळीत ऑर्डर कन्फर्म.
माझं डोकंच चालणार.
तर आपण जरा कॉस्ट्युम मारलाय बघा, हा कुर्ता आहे. आबा धर बरं कुर्ता जरा दाखवतो. हे बघा आजकालची जनरेशन बघा, जनरेशन बघा आजकालची. फोन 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 नुसतं. मॅडमची अशी साडी आहे.
माझ्या नवऱ्याने घेतली आहे मला साडी ही, लग्नानंतर पहिली साडी.
धर धर
खतरनाक.
इकडे. तर
आम्ही असा लुक केलेला आहे.
व्हिडिओ व्हिडिओ आत्ता चालू झाले.
तर हा आहे आमचा लुक. ती बोलले मी म्हणजे माझं 80%.
सो आता पूजा वगैरे सगळं झालंय. आकाश सर, वैशू, संजय, आबा मी घरीच आहे. हा ब्लॉग इथंच कट करतोय कारण खूप मोठा ब्लॉग नाही बनवायचा आहे. आता ह्याच्या पुढचं जे येईल कंटेंट ते दुसऱ्या ब्लॉगमध्ये असेल तो. तर जर हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज थोडासा सपोर्ट करा आणि चॅनलला पुश करा, शेअर करा मित्रांना. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला सर्वांना एक मिनिट, सगळ्यांसोबत बोलतो, एकच मिनिट. 5, 6, 7, 8. दसऱ्याच्या दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक
दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे, टेक टू, टेक टू, आजा, अंदर हो जाओ. 5, 6, 7, 8. दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दसरा.
शुभेच्छुक.
शुभेच्छुक Patankar family bro. Bye, take care, see you next vlog.